नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण अशा एका योजनेबद्दल बोलणार आहोत की जिची वाट हजारो विद्यार्थी अनेक वर्षापासून पाहत होती. शिक्षण घेण्याची जिद्द असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना ही वरदानच ठरणार आहे. होय, आम्ही बोलत आहोत SC, ST आणि OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू झालेल्या स्कॉलरशिप योजनेबद्दल, जिच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना मिळणार आहे थेट ₹48,000 आर्थिक सहाय्य, तेही 10वी पास केल्यानंतर. ही रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असून कोणत्याही दलालाची गरज नाही, कोणताही खर्च नाही. फक्त गरज आहे ते वेळेत अर्ज करण्याची आणि आवश्यक कागदपत्रांची. या योजनेमुळे शहरीच नव्हे तर ग्रामीण भागातही हजारो विद्यार्थी आता शिक्षण चालू ठेवू शकणार आहे. शासनाचा उद्देश स्पष्ट आहे, शिक्षण हे कोणालाही पैशाअभावी थांबवता कामा नये. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया ही संपूर्ण योजना काय आहे. ही योजना केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाद्वारे आणि राज्य सरकारच्या समाज कल्याण विभागामार्फत राबवली जाते. या योजनेचे नाव Post Matric Scholarship Scheme for SC, ST and OBC student. तुम्ही 10वी उत्तीर्ण केल्यानंतर पुढील शिक्षणासाठी दाखल झाला असाल तर जसे की 11वी, 12वी, ITI, diploma, पदवी, इंजिनिअरिंग, मेडिकल आणि यामध्ये तुम्ही जर स्कॉलरशिपसाठी पात्र आहात तर दरवर्षी तुमच्या शिक्षणासाठी तुम्हाला हे आर्थिक सहाय्य दिलं जातं, जे मिळून 4 वर्षात 48,000पर्यंत होते. ही रक्कम फक्त कॉलेज फी भरायला नव्हे तर प्रवास, पुस्तके, युनिफॉर्म, राहणी खर्च यासाठीही वापरता येते. या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. विद्यार्थी हा SC, ST and OBC प्रवर्गातला असावा. 10वी परीक्षेत कमीत कमी 50% गुण हे मिळालेले असावेत. अर्जदार 11वी, 12वी, डिप्लोमा, ITI किंवा पदवी शिक्षण घेत असावा. उत्पन्न मर्यादा SC, STसाठी 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे आणि OBCसाठी 1.5 लाखापेक्षा कमी पाहिजे. विद्यार्थ्याने दुसऱ्या कोणतीही शिष्यवृत्तीही घेतलेली नसावी. शिक्षण संस्था मान्यताप्राप्तही असावी. जर तुम्ही वरील सर्व निकष पूर्ण करत असाल तर ही योजना तुमच्यासाठीच आहे. शिष्यवृत्ती रक्कम ही शैक्षणिक स्तरावरही अवलंबून आहे. तर 11वी, 12वी 1000 रुपये प्रति महिना, म्हणजेच 12 महिन्याचे 12,000 रुपये प्रतिवर्ष. त्यानंतर डिप्लोमासाठी 1250 रुपये हे प्रति महिन्याला हे भेटणार आहे, म्हणजेच एका वर्षाचे एकूण 15,000 रुपये असे भेटणार आहेत. पदवी किंवा डिग्रीसाठी 1500 रुपये प्रति महिना, म्हणजेच 18,000 रुपये एका वर्षाचे.
असे हे भेटणार आहे. ही शिष्यवृत्ती दरवर्षी विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होते. त्यासाठी बँक खातं विद्यार्थ्याचं नावावर असणं अनिवार्य आहे. अर्ज करण्याच्या दोन पोर्टल आहेत. राष्ट्रीय शिष्यवृत्ती पोर्टल्स म्हणजेच NSP www.scholarship.gov.in आणि त्यानंतर दुसरा मार्ग म्हणजे राज्य समाज कल्याण पोर्टल, जसे की महाराष्ट्र महाडीबीटी, mahadbt.maharashtra.gov.in. अर्ज करण्याची प्रक्रिया, पहिले आपल्याला या दोन्हीपैकी कोणत्याही एका वेबसाईटवर जायचे आहे. यामध्ये नवीन नोंदणी म्हणून क्लिक करायचे आहे. नंतर आधार कार्ड OTP देऊन लॉग इन करायचे आहे. त्यानंतर post matric scholarship SC, ST, OBC ही योजनेवर क्लिक करून वैयक्तिक, शैक्षणिक व बँक तपशील हे भरायचे आहे. आवश्यक कागदपत्र अपलोड करून आपला अर्ज हा सबमिट करायचा आहे. सबमिट झाल्यानंतर त्या अर्जाची प्रिंट घ्यायची आहे. अंतिम तारीख ही 30 सप्टेंबर 2025 आहे. कागदपत्रांची यादी: आधार कार्ड, जातीचा दाखला म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, त्यानंतर 10वीचा मार्कशीट, चालू शिक्षण संस्थेचा दाखला किंवा बोनाफाईड, बँक पासबुक, फोटो आणि स्वयंघोषणापत्र. सर्व कागदपत्र आणि ही स्पष्टपणे स्कॅन केलेली असावीत. मी 10वीनंतर ITI करत आहे, मी अर्ज करू शकतो का? होय, नक्कीच. माझं उत्पन्न 2,60,000 आहे, मी पात्र आहे का? नाही. SC, STसाठी उत्पन्न मर्यादा ही 2.5 लाखच आहे. अर्ज फक्त ऑनलाईन आहेत का? हो. तर अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारले जात आहे. रक्कम कधी जमा होते, म्हणजेच ही अमाऊंट आपल्याला कधी जमा होणार आहे? सर्व तपासणी पूर्ण झाल्यानंतर 2 ते 3 महिन्यात ही आपल्याला दर महिन्याला इन्कम हा चालू होऊन जातो. त्यानंतर ही योजना महत्त्वाची काय आहे? शिक्षण घेण्याची इच्छा असूनसुद्धा हजारो विद्यार्थी आर्थिक अडचणीमुळे शिक्षण अर्धवट सोडतात. ही योजना अशा विद्यार्थ्यांसाठी आहे एक सुवर्णसंधी, स्वप्न शिक्षण आणि भविष्य घडवण्याची. तुमच्याकडे फक्त 10वी पासचा दाखला आणि जातीचा दाखला आणि इच्छा हवी आहे. शासन तुमच्या पाठीशी उभं आहे. काही महत्त्वाच्या सूचना: अर्ज करताना सर्व माहिती अचूक भरा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज हा बाद होण्याची म्हणजेच रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. बँक खातं सक्रिय असणं आवश्यक आहे. अर्जाची प्रिंट ही ठेवणं आपल्याजवळ महत्त्वाचं आहे. त्यानंतर अर्जाची स्थिती तपासत राहणंही महत्त्वाचं आहे.
शिक्षण हे कोणत्याही परिस्थितीत थांबायला नको आणि ही शिष्यवृत्ती म्हणजे तुमचं स्वप्न साकार करण्याची एक संधी. आजच अर्ज करा आणि एकही दिवस वाया घालू नका. हा व्हिडिओ ऐकून तुम्हाला वाटलं असेल ही योजना तुमच्यासाठी आहे, तर हाच विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचवा. म्हणजेच आपल्या मित्रांना, भावंडांना, शेजाऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. एक विद्यार्थी वाचला म्हणजे एक कुटुंब उजळलं. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, शिकलेल्याच्या हातातच दिशा असते. धन्यवाद.